तशी सरकारं आहेत आणि त्या सरकारांनी प्रचंड कायापालट त्या जनतेचा करून दाखवलेला आहे. रशियन क्रांतीचं उदाहरण पहिलं 1917 साली सगळे कामगार शेतकरी एकत्र आले, सैनिक एकत्र आले, मोठ्या शहरांमध्ये जबरदस्त उठाव केला, भांडवलदार जमीनदार वर्गाचं सरकार उलथून टाकलं. सबंध रशियामध्ये 5 वर्ष यादवी युद्ध झालं. अनेक साम्राज्यवादी देशांनी तिथल्या भांडवलदारांना मदत करण्यासाठी आपलं सैन्य पाठवलं, पण कामगार शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचं लाल सैन्य उभारलं, त्याच्या विरोधात जबरदस्त लढा केला. 5 वर्ष लढा केल्यानंतर लाल सेना जिंकली, पांढरी सेना हरली आणि तिकडचं राज्य लाल बावट्याचं, लेनिन ज्याचे नेते होते, ते अत्यंत दृढ झालं. दृढ झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, 19 वर्षाच्या आतमध्ये 1936 मध्ये रशियामधलं शेवटचं रोजगार विनिमय केंद्र बंद केलं गेलं. एम्प्लॉयमेंट एक्सचेंज माहिती आहे ना, जिथे बेरोजगार तरुण तरुणी आपलं नाव नोंदतात की आम्हाला नोकरी नाही, आम्हाला नोकरी द्या. 19 वर्षामध्ये शेवटचं एम्प्लॉयमेंट एक्सचेंज बंद केलं. का बंद केलं? गरजच नाही, कोणी बेरोजगार राहिलंच नाही. कळलं की नाही? सगळे बेरोजगारांना नोकरी मिळाली 19 वर्षामध्ये. थोडा वेळ लागला, असं नाही, जादूची कांडी नाही ना समाजवाद. 19 वर्ष लागली. 10 वर्षामध्ये संपूर्ण निरक्षरता नष्ट करण्यात आली रशियामध्ये. 10 वर्षामध्ये असे अनेक शिक्षक तयार केले गेले. जा गावोगावी साक्षर करा लोकांना, लोकांना अबकड शिकवा, बरोबर की नाही? सगळीकडे ते झालं, गावोगाव लोकांना त्यांना नोकरी मिळाली, आहे की नाही? शिक्षकांना नोकरी मिळाली की हे करा, सरकारने केलं ते सगळं नष्ट झालं, एकही बेरोजगारी नाही. महागाईचं आता जे रशियाला मी गेलो होतो 1983 साली, 2-3 उदाहरणं तिथली देतो फक्त.
हे बेरोजगारीचं मी सांगितलं. तर आम्ही SFI DYFचं शिष्टमंडळ होतो, तिकडे गेलो होतो मॉस्को, नंतर आणखीन काही भागामध्ये. तिथे आम्हाला एका विद्यापीठामध्ये नेलं, युनिव्हर्सिटीमध्ये, आणि सगळी कॉलेजेस वगैरे त्याच इकडे, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, बाकी आर्ट्स सायन्स कॉमर्स वगैरे सगळी पॉलिटेक्निक हे सगळे. तर तिथे लकीली त्याच दिवशी निकाल लागलेला होता एका मोठ्या परीक्षेचा. तर तेव्हा तो सगळा निकाल त्या विद्यापीठाच्या नोटीस बोर्डावर लावला होता. त्यावेळेला कसं आहे, हे काही डेटा वगैरे काही नव्हता, मोबाईल नव्हतं, कॉम्प्युटर पण नव्हता. 83 साली कुठे काय होतं, काहीच नाही, 40 वर्ष झाली त्याला. आणि तेव्हा तो एक चार्ट ठेवला होता, मोठा असा लांब लचक चार्ट. तर आमच्या दुभाषीला आम्ही विचारलं की हा चार्ट मला सांगा बरं काय ते, रशियनमध्ये होतं ना, आपल्याला काही रशियन माहीत नाही. तर तिने सांगितलं चार्टमध्ये काय, म्हणाली हे बघा हा पहिला कॉलम तर विद्यार्थी विद्यार्थिनीचं नाव साहजिकपणे, नंतर मग प्रत्येक विषयामध्ये किती मार्क मिळाले हे मार्क, नंतर टोटल म्हणजे एकूण मार्क किती मिळाले, मग सर्वात जास्त मार्क मिळाले तो 1 नंबरला, 2 नंबरचा 2 नंबर, 3 नंबर वगैरे असं. आणि मग त्यांनी सांगितलं आणखीन एक कॉलम होता. तर आम्ही म्हटलं हा शेवटचा कॉलम काय? प्रत्यक्ष घडलेली घटना सांगतोय. तिने काय सांगावं आम्हाला, तिने सांगितलं हा जो शेवटचा कॉलम आहे तो यांचा रिझल्ट लागल्यावर यांना नोकरी कुठल्या कारखान्यात किंवा संस्थेमध्ये मिळाली हे त्या शेवटच्या कॉलममध्ये लिहिलेलं आहे. विश्वास बसेल? विश्वास बसेल? विश्वास बसेल? कधी आपल्या देशात झालंय असं? झालंय? पास झाला लगेच त्याचं मार्क लिस्ट प्रमाणे, मेरिट प्रमाणे जो 1 नंबरवर आहे त्याला चांगली संस्था मिळाली, ते तर होणारच ना. असं तर नाही आपण बोलू शकत की ढ ला चांगलं दे, असं बोलू शकतो का? ते समाजवादात पण नाही होणार. जो हुशार तो हुशारच आहे की नाही. तर मेन मुद्दा सांगायचा, जे सगळे पास झालेले होते, 83 सालची गोष्ट आहे, प्रत्येकाला एक दिवस सुद्धा वाट बघायची नाही. रिझल्ट लागल्यावर 1-2 दिवस जरा आराम करा, पार्ट्या टाका, काय करा ते करा, पण 2-3 दिवसानंतर त्या ठिकाणी तुम्ही रिपोर्ट करायचं, सरळ नोकरीची सुरुवात करायची. प्रत्येकाच्या रिझल्टचं असंच.
आम्ही वेडे झालो. तर म्हणजे सर आपल्या कधी आयुष्यात कधी असं होईल का, कधी आपल्या देशात होईल का? हे बघितलं. मॉस्कोमध्ये तुम्हाला सांगतो, आम्हाला जरा भूक लागली होती, ते देतात सगळं काही, तरी सुद्धा आम्ही जरा म्हटलं चला बाजाराचा फेरफटका मारूया. फेरफटका मारला, तिथे बघितलं ब्रेड चांगली होती, आणखीन जाम वगैरे होता, तर थोडेसे पैसे होते आमच्याकडे ते दिलेले, तर ते ब्रेड वगैरे आम्ही खरेदी केली जरा, म्हणजे भूक लागली होती, जाम वगैरे घेतला. असं साहजिकपणे ते जी बाई होती स्टोअरमध्ये तिला विचारलं, म्हटलं या ब्रेडची खूप कमी किंमत होती, म्हणजे आपल्या ह्याच्यात 10 पैसे वगैरे असेल. तिला विचारलं की या ब्रेडची किंमत गेल्या वर्षी किती होती? ती म्हणाली 10 पैसे. म्हटलं त्याच्या आधी किती होती, तू किती वर्ष काम करते इकडे? ती म्हणाली मी तर इकडे 35 एक वर्ष काम करते. आणि तिला विचारलं, मग ती म्हणाली असं मग नाही नाही तेवढीच होती तेवढी. म्हटलं अरे किती वर्ष तेवढीच होती 10 पैसे? ती काय म्हणाली माहितीये, 1955 साली 5 पैशाची 10 पैसे केली, मला आठवतं, आणि 55 सालापासून 1983 पर्यंत गेली 28 वर्ष ब्रेडचा भाव 10 पैसे म्हणजे 10 पैसेच आहे. विचार करा, असं कधी आपल्याला विचार होऊ शकतो? आपल्या भगिनी आलेल्या आहेत, तुम्ही गेला किराणा दुकान घ्यायला, अरे आज गेला उद्याचा भाव वाढतो की नाही?
हो, वाढतो.
आहे की नाही? उद्याचा भाव वाढतो. हे तिथे आपण बघितलं, कळलं? कामगारांना कारखान्यात काम करतात त्यांच्यासाठी घरांची सगळी कॉलनी सरकारने बांधलेली घर, कळलं की नाही? थोडंसं भाडं, फुकट नाही, थोडं भाडं त्यांना मिळतं ना पगार, मग थोडंसं भाडं द्यायला काय, पण सगळी घरं यांनी बांधली. शिक्षणामध्ये KG to PG पूर्ण मोफत शिक्षण होतं, एक नवा पैसा भरायचा नाही. मूल झालं 2-3 वर्षानंतर त्याला KG मध्ये, कळलं ना, त्या ठिकाणी मग नंतर पहिली दुसरी जे काय असेल ते अगदी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत सगळं सरकार बघणार, इव्हन हॉस्टेल वगैरे सगळं, तुम्हाला एक नवा पैसा द्यायचा नाही. विचार करा शिक्षणाबद्दल, रोजगाराबद्दल, आहे की नाही? हे आपण म्हणजे ह्याला म्हणतो समाजवाद, समजून घ्या.
चीनमध्ये क्रांती झाली नंतर, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या 2 वर्षानंतर 49 साली, आणि तिथे क्रांती झाली, जबरदस्त क्रांती झाली. तिथलं लॉंग मार्च आपल्याला माहिती आहे. आपण लॉंग मार्च म्हणतो ना आपला, त्याच्याबद्दल आपण खूप कॉलर टाईट वगैरे करतो, ती करायला पाहिजे, अभिमान वाटलाच पाहिजे. आपण किती चाललो? 200 किलोमीटर चाललो 2018, 19 वगैरे नाही का, 200 किलोमीटर. पण खरा लॉंग मार्च कुठला माहिती आहे? खरा लॉंग मार्च चीनचा, कम्युनिस्ट पार्टीचा. सगळा शत्रू आला होता कम्युनिस्ट पार्टीला खलास करायला, युद्धातली लढाई होती आणि तो आला, सबंध येणार. ते जर संपले असते तर सबंध कम्युनिस्ट पार्टी संपली असती. 34 सालची गोष्ट आहे. आणि तेव्हा माओ त्से तुंग जो त्यांचा नेता होता चीनी क्रांतीचा, तो म्हणाला, अत्यंत धडाकेबाज, तो म्हणाला, हे बघ, 3 बाजूनी आपल्याला वेढा पडलेला आहे शत्रूचा, चौथी बाजू अजून खाली आहे, अजून वेढा पडायचा आहे, एकदा तो पडला की आपण सगळे गेलो बाराच्या भावात. वेळ आहे तोपर्यंत आपण त्या पश्चिमेकडून आपण चालायला सुरुवात करूया. पश्चिमेकडे जाऊ, मग उत्तरेकडे जाऊ आणि मग तिथे बघूया काय होतं ते. तिथे मागे सोव्हिएट युनियन आहे, रशिया आहे आपल्या मागे, इथे कोणीच नव्हतं. तिथे लाल बावट्याचा देश आहे उत्तरेला, त्याच्या जवळ जर आपण गेलो तर किमान मागून आपल्यावर कोणी शत्रू हल्ला करू शकणार नाही, कारण आपण लाल बावट्याचे, सोव्हिएट युनियनचे लोक पण लाल बावट्याचे. आलं लक्षात? त्यांनी चालायला सुरुवात केली. दक्षिण चीन, चीन म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, भारताच्या तिप्पट आकाराने मोठा देश, तिप्पट मोठा. आपण आपला देश फार मोठा समजतो, आहेच मोठा तो, पण आपल्यापेक्षा तिप्पट मोठा देश आहे चीन आकाराने. ते निघाले, एक वर्ष चालले, एक वर्ष. आणि किती किलोमीटर चालले? त्यांच्या अधिकृत इतिहासामध्ये लिहिलेलं आहे 12,500 किलोमीटर ते चालले एक वर्षामध्ये. किती किलोमीटर? 12,500 किलोमीटर. आणि नुसते चालले नाही, डोंगर दऱ्या, बर्फाचे सगळे हे. अरुणांना आले. चीनचं मी तुम्हाला सांगत होतो की हा जो लॉंग मार्च झाला हा काही नुसतं हायवेवरून नाही झाला. तेव्हा हायवे वगैरे नव्हते 1934 साली.
आणि ते लोक चालले डोंगर दऱ्या, प्रचंड नद्या क्रॉस करणं, हे सगळं प्रचंड बर्फिले डोंगर आणि शत्रू मागे, भांडवलदारांचा शत्रू यांच्या मागे सातत्याने लढाई करत करत, समोर शत्रू मागे शत्रू, हे सगळं करत हे सगळं चालू होतं. त्या सगळ्यामधून हे एक वर्ष चालले, 12,500 किलोमीटर. आणि सर्वात तुम्हाला सांगतो म्हणजे धक्कादायक गोष्ट, जे लोक निघाले या लॉंग मार्चला कम्युनिस्ट पार्टीचे चीनमध्ये किती होते? 3 लाख लोक होते. 3 लाख, 3 लाख लोक चालले. कारण ते सगळे नाहीतर तिथे राहिले असते दक्षिणमध्ये कापून काढलं असतं, प्रश्नच नव्हता, म्हणून जायला दुसरा काही इलाज नव्हता. आणि शेवटी जेव्हा एक वर्षानंतर उत्तर चीनला यनान नावाच्या गावाला ते पोचले, त्यावेळेला त्याच्यामध्ये फक्त 30,000 लोक राहिले होते. वाटेमध्ये एक वर्षामध्ये युद्धामध्ये या सगळ्या एकूण याच्यामध्ये प्रचंड कठीण परिस्थिती, 2,70,000 लोक मारले गेले, 30,000 लोक राहिले आणि ते त्या यानानला पोचले. पण तिथे त्यांनी बेस तयार केला आणि त्याच्यानंतर जपाननी हल्ला केला चीनवर दुसऱ्या महायुद्धामध्ये, प्रचंड नुकसान झालं, हे सगळं झालं. पण तरी कम्युनिस्टांनी त्या ठिकाणी आपला जो अड्डा बांधला, हळूहळू तिथून सगळ्या चीनमध्ये ते तिथे जमीनदारांच्या विरोधात हे करतात. जे क्रांतिसिंह नाना पाटलांनी इथे काम केलं प्रतिसरकारच्या वेळेला, जेडी बापू लाडांनी इथे काम केलं, नागनाथअण्णा नायकोडींनी इथे काम केलं प्रतिसरकारच्या वेळेला जमीनदारशाहीच्या विरोधात, ते सगळ्या चीनमध्ये तशा प्रकारचं काम हे करत गेले, एक एक गाव जिंकत गेले आणि मग 13 वर्षामध्ये सबंध चीन त्यांनी जिंकला. लाल बावट्याचा चीन झाला 1 ऑक्टोबर 1949 रोजी. हे एक जबरदस्त कहाणी आहे. आणि तुम्हाला 2013 मध्ये आम्ही जेव्हा त्या चीनमध्ये गेलो होतो त्याचं उदाहरण, ते मला वाटतं पुस्तक पण आहे माझं चीनचं, इथे असेल, चीनवर मी लिहिलंय काय ते चीनमध्ये आम्ही काय बघितलं वगैरे सगळ्या त्याचा इतिहास. तिथे जेव्हा आम्ही गेलो, तुम्हाला एकच सांगतो, तिथे एका आदिवासी प्रांताला आम्ही भेट दिली. आम्हाला ते शेड्यूलमध्ये होतं. अर्थात बीजिंग वगैरे आम्ही बघितलं, शहर राजधानी वगैरे, शांघाय बघितलं, मुख्य शहर, ते तर प्रचंड मोठं औद्योगिक शहर, तिथलं तर प्रगती प्रचंड, म्हणजे डोळे दिपवणार, त्याबद्दल राहूच दे, कळलं की नाही. पण इथे आपण किसान सभेचे असल्यामुळे सांगतो, ग्रामीण भागामध्ये आम्ही मुद्दाम गेलो आणि त्यांना सांगितलं आम्हाला पाहिजे. आणि तो जो होता तो आदिवासी भाग होता. चीनमध्ये पण आदिवासी आहेत, असे प्रांत आहेत ते आदिवासींचे, कळलं की नाही. आणि आपल्याला माहिती आहे, जसं आपल्याकडे सुद्धा आदिवासी शेतकरी हा सर्वात मागासलेला आहे की नाही, बाकीचा किमान थोडा तरी पुढारलेला असतो, पण आदिवासींकडे दुर्लक्ष. तर आम्हाला असं वाटलं आता बघूया तिकडे बघूया, म्हणजे जिथे आदिवासी गाव आहे तिथे आपण जाऊ. त्या प्रांतात आम्ही गेलो आणि तिथे आम्हाला सांगितलं, आम्हाला एका गावामध्ये घेऊन गेले आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं, म्हटलं हे बघा तुम्ही आम्हाला एखादं गाव नाही घेऊन जायचं, कारण असं होतं ना कधी कधी की कुठलं तरी एक ठराविक गाव चांगलं मॉडेल असतं नाही का, आणि तिथे घेऊन जातात सगळे लोक, अरे वा वा म्हणतात. आम्ही म्हटलं आम्ही सांगू ते गाव आम्हाला दाखवायचं, म्हणजे आम्ही सांगू ते गाव, म्हणजे ते काही त्यांना तयारी करायला वेळच मिळणार नाही, नाही का, जे आहे ते दिसेल. तसं आम्ही सांगितलं, त्या गावात आम्ही गेलो आणि तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांचं गाव, कळलं, आदिवासी शेतकऱ्याचं गाव, काही बिगर आदिवासी शेतकरी पण होते, असं पण असतं ना आपल्याकडे, दोन्ही असतात, मिक्स असतात, दोन्ही होते, दोन्ही बघितलं आम्ही. आणि तिथे आम्हाला बघितलं की त्या ठिकाणी प्रत्येक घर अगदी फर्स्ट क्लास सिमेंट कॉन्क्रीटचं 2 मजली शेतकऱ्यांचं घर, 2 मजली सिमेंट कॉन्क्रीट, पत्रे बित्रे काही नाही, कौलारू वगैरे नाही. आणि खालचा मजला त्याच्यामध्ये घर वगैरे नव्हतं, घर पहिल्या मजल्यापासून. खाली काय होतं, ट्रॅक्टर पार्किंगसाठी, गाडी पार्किंगसाठी, म्हणजे शेतीचं जे सगळं सामान आहे की नाही ते सगळं पार्किंगसाठी खालची जागा अशी मोकळी. आणि घर केव्हा सुरू होतं, पहिल्या मजल्यापासून, मग अजून 2 मजले. सगळ्यात आम्ही बघितलं 2 फोर व्हीलर होत्या, ट्रॅक्टर होते 2, 3-4 टू व्हीलर होत्या. आणि या सगळ्या घरामध्ये आम्ही सगळं गाव फिरलो, एक घराचं सांगत नाही. वर गेलो, मोठा हॉल वगैरे, बेडरूम वगैरे अजून दुसऱ्या मजल्यावर.
मग किचन तिथे, म्हणजे किचन म्हणजे स्वयंपाकघर, हे सगळं बघितलं. आणि तिथे सगळ्या ज्या आधुनिक वस्तू लागतात, सगळ्या आधुनिक वस्तू ज्या लागतात त्याच्यामध्ये मग रंगीत TV असेल, वॉशिंग मशीन असेल, ओव्हन असेल, आणखीन काय काय ज्या गोष्टी आपल्या मुंबईसारख्या किंवा पुण्याच्या शहरामध्ये असतात त्या सगळ्या 2013 मध्ये, म्हणजे किती वर्ष झाली, अजून 10 वर्ष झाली, त्या ठिकाणी आम्ही सामान्य आदिवासी आणि बिगर आदिवासी शेतकऱ्याच्या घरामध्ये आम्ही पाहिल्या. आणि खरोखरच म्हणजे आपल्याला लक्षात आलं नाही म्हणजे आपण कुठे आलेलो, कुठे आपण आलेलो. आणि मग त्यांना आम्ही विचारलं की असं सगळीकडे आहे का चीनमध्ये म्हणे? त्याने हो सगळीकडे आहे. मग नंतर पुन्हा 4-5 दिवसांनी आणखीन एका म्हणजे बिगर आदिवासी प्रांतामध्ये गेलो, तिथे सुद्धा आम्ही घरं बघितली ग्रामीण भागातली, तशाच पद्धतीची. म्हणजे असं एक प्रचंड सर्वसामान्य माणूस शेतकरी त्याचं जीवन इतकं सुखी केलेलं हे आम्ही म्हणजे आपल्या म्हणजे विचार सुद्धा आपल्याला करू शकत नाही. आणि मग त्यांना विचारलं कसं केलं तुम्ही? मग त्यांनी सांगितलं की आधी आम्ही जमिनीचं फेरवाटप केलं, सगळे जे भूमिहीन होते प्रत्येकाला जमीन मिळेल असं आम्ही केलं. आणि गावातली जमीन बघितली, गाव असतं, गावाचा आकार असतो ना जमिनीचा, माहिती असतं या गावाची जमीन किती. तिथे आम्ही एक केलं मात्र, म्हणाले क्रांतीनंतर गावामध्ये सर्वसामान्यपणे समान जमिनीचं वाटप आम्ही केलं. समान जमिनीचं वाटप. समजा गावामध्ये 1000 एकर असेल, आहे की नाही, आणि समजा 200 लोक असतील, 200 कुटुंब, मग त्यांना किती मिळेल? 5 एक एकर मिळेल, आहे की नाही? प्रत्येकाला 5 एकर. असं नाही कोणाला 50 एकर, कोणाला 1 एकर, कोणाला अर्धा एकर, असं नाही. समाजवादी शासन आहे, कळलं की नाही? अशा पद्धतीने ते केलं. आणि मग ते म्हणाले सगळी जी मदत आहे शेतकऱ्यांना ती आम्ही केली, त्यांच्या संबंध शेतीमालासाठी काय जे तुम्हाला लागेल आदानं ती सगळे सांगितलं ना, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं, डिझेल, हे सगळं. आणि मग नंतर शेतीमालाला भाव हा त्याच्या उत्पादन खर्चानुसार प्रत्येक पिकाला सरकारने ठरवून दिला.
आणि खरेदी करण्याची व्यवस्था सरकारने करून दिली. समजून घ्या, आपल्याकडे काय, आपल्याकडे बाजार, APMC आहे की नाही, लिलाव. आणि सगळ्यांनी व्यापाऱ्यांनी एकदा ठरवलं पाडायचे की कोणी व्यापारी लिलाव असेल काय असेल, वाट लागते की नाही शेतकऱ्यांची, लागते की नाही? सरळ गोष्ट आहे, आपल्याला माहिती आहे काय होतं महाराष्ट्रात, देशात. तिथे जो काही भाव ठरला त्याच भावाला खरेदी करणार, सरकारचीच खरेदी केंद्र असणार, समजून घ्या. काल सांगितलं परवा आम्हाला की आपला हा जो क्रांती साखर कारखाना आहे, आपण इथे उसाला 3175 रुपये देतो, जो इथला कुठलाही कारखाना देत नाही, हे आपण समजून घ्या. आणि खरोखर अरुण अण्णा आणि बाकी त्यांच्या सगळ्या टीमचं, शरद भाऊ आले होते परवा चेअरमन, या सगळ्यांचं खरं अभिनंदन करायला पाहिजे. आणि हे लोक हे अशा विचारांचे लोक आहेत म्हणून ते विचार करू शकतात. बाकी साखर कारखाने काय काय तुम्हाला माहिती आहे, आहे की नाही? स्वतः त्या ठिकाणी जे काही ओरबडायचं ते ओरबडायचं आणि शेतकरी गेला खड्ड्यात. हे असं इथे कधीच झालेलं नाही, कधीच. कारण GD बापू लाडांची वारसा आहे, क्रांतिसिंह नाना पाटलांचा वारसा आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून तिथे चीनच्या सरकारने ठरवलं असं काही होणार नाही. आणि नंतर पुढे अजून त्यांनी सगळं मार्केटिंगची जबाबदारी सरकार घेणार. त्यातून जे फूड प्रोसेसिंग, काल परवा उल्लेख झाला आहे की नाही, कारण सगळ्या ह्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन कशी होते, जर त्याचा प्रोसेसिंग केलं कारखान्यामध्ये, जर तो आपला शेतीमाल घातला तर त्याची व्हॅल्यू वाढते, किंमत वाढते, ती शेतकऱ्याला पण काही प्रमाणात देता येते मग आपल्याला. म्हणून ते सगळे कारखाने ग्रामीण भागामध्ये असे लहान लहान कारखाने लाखोच्या संख्येने उभे केले. आपल्याकडे असं असतं का? आपल्याकडे शहरात कारखाने नाही का, इथे शहरापर्यंत घेऊन जायलाच प्रचंड खर्च. अशा तऱ्हेचं म्हणजे एक शेतकऱ्यांचं नंदनवन हे प्रत्यक्षामध्ये आम्ही पाहिलेले आहे. आणि म्हणून आपल्याला आता दिसेल की आज खरं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं चीनचा आकार भारतापेक्षा तिप्पट मोठा आहे. पण दुसरी गोष्ट मी नाही तुम्हाला सांगितली की चीनच्या लागवडी लायक जमिनीचा आकार, लागवडी लायक जमिनीचा आकार भारताच्या लागवडी लायक जमिनीच्या आकारापेक्षा 1/3 आहे.
हे समजून घ्या. म्हणजे आपल्या देशाच्या फक्त 33% जमीन आहे लागवड करू शकणारी अशी चीनमध्ये. का? प्रचंड डोंगर आहे, डोंगर दर्या वगैरे, तिथे काही शेती होऊ शकत नाही. असा संबंध तुम्ही बघा, जॉग्राफी भाग प्रचंड आहे. तर त्या ठिकाणी तेवढं असून सुद्धा आज अन्नधान्यामध्ये भारताच्या उत्पादनापेक्षा चीनचं उत्पादन तिप्पट जास्त आहे. अन्नधान्याच्या ह्याच्यामध्ये तिप्पट जास्त आहे. सगळ्या गोष्टींमध्ये आपण बघा. आणि आज आपण बघतोय की सगळ्या जगामध्ये तुम्ही जर बघितलं की आज काय पोझिशन, अमेरिकेला कोण टक्कर देत आहे? कोणाला घाबरती अमेरिका? चीनला घाबरती. आधी सोव्हिएट युनियनला घाबरत होती, आहे की नाही? आता चीनला घाबरते. काही गोष्टी ज्या दुर्दैवी झालेल्या आहेत त्याचं आपण समर्थन करत नाही. जसं भारत चीनमध्ये सीमेवर मध्यंतरी जरा संघर्ष झाला, तो व्हायला नको होता, कळलं की नाही? आणि ते चीननी करायला नको होतं, ही आपली भूमिका आहे, क्लिअर भूमिका आहे, त्याच्याबद्दल वाद नाहीये. पण एकूण जी प्रगती झाली समाजवादाखाली, हे तर आपण बघणार की नाही, बघणार की नाही? आणि तिथे त्यांनी आता चीनच्या कम्युनिस्ट पार्टीला 100 वर्ष पूर्ण झाली 2 वर्षापूर्वी, आणि सगळी जी पूर्ण जी दारिद्र्य आहे हे सगळं अतिदारिद्र्य चीनमधून नष्ट करण्यात आलं, हे तिथे जाहीर केलं. आणि संयुक्त राष्ट्र संघाने जाऊन ते पाहिलं आणि त्यांनी सर्टिफिकेट दिलं की हे जे म्हणतायत ते खरं आहे. नाहीतर आज कुठलंही सरकार काही बोलू शकतं ना. मोदी सरकार तर रोज बोलतंय आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आहे की नाही? पण त्याची तपासणी करायला पाहिजे ना, खरं का खोटं. हे समाजवादामध्ये होतं, झालेलं आहे, हे आपण समजू शकतो. आणि त्याच्यामध्ये आपण बघतोय की या सगळ्या गोष्टीमध्ये हा समाजवाद जर आपल्याला करायचा तर त्यासाठी आपल्याला जबरदस्त काम करावं लागेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.